महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
क्रीडा स्पर्धेत इंदुरा शाळेला छत्तीस पदक. नुकत्याच पार पडलेल्या तालुकास्तरीय व जिल्हास्तरीय विविध क्रीडा स्पर्धेत शाळेने छत्तीस पदके मिळवून आपला ठसा उमटवला आहे. वसमत तालुक्यातील सीबीएसई बोर्डाची मान्यता असलेल्या एकमेव इंदुरा इंग्लिश स्कूलने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही क्रीडा स्पर्धेत आपला ठसा उमटवला आहे. तालुका स्तर व जिल्हा स्तर शा- मिळून शाळेने सोळा सुवर्ण पदके, पंधरा रौप्य पदक व पाच कांस्य पदक मिळवले आहेत. शाळेतील किमान एकशे पाच विद्यार्थ्यांनी विविध क्रीडा स्पर्धेत भाग घेतला. शाळेचे दोन विद्यार्थी अनुक्रमे ऋषभ कोठे व सुजित हलदर हे विभागीय मैदानी क्रीडा स्पर्धेसाठी प्रा- पात्र झाले आहेत. नैसर्गिक वातावरण, सुसज्ज क्रीडांगण व मुबलक क्रीडा साहित्य आणि अनुभवी प्रशिक्षित क्रीडा शिक्षक यामुळे क्रीडा स्पर्धेत शाळा उज्ज्वल यश संपादन करत आहे. सर्व सहभागी व यशस्वी विद्यार्थी आणि क्रीडा शिक्षक श्री निसार सर यांचे संस्थेचे सचिव श्री कैलास पानखडे सर, उपप्राचार्य खाकरे सर यांनी अभिनंदन केले आहे. शाळेच्या यशाबद्दल सचिव श्री पानखडे सर यांनी समाधान व्यक्त केले आहे.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon.
And press the.
Bell icon. Never miss an update. Never miss an update.